आई वडिलांचे संस्कार एका गावामध्ये एक, एक प्रामाणिक मुलगा राहत होता त्याच्या आई वडिलांनी त्याच्यावरती खूप चांगले संस्कार केले होते तो त्या संस्कारांना धरून वागत होता तो एकदा शेजाऱ्याच्या घरी काही कामानिमित्त गेला घरी कोणी नव्हते फक्त नोकर होता नोकराने त्याला बसायला सांगितले आणि नोकर भाजी आणण्यासाठी गेला मुलगा तेथेच बसून राहिला त्याच्यासमोर एका टोपलीत सफरचंद ठेवलेले होते त्याला सफरचंद खूप आवडायचे परंतु त्याने त्याला हात न लावता तो शेजार अच्छी वाट पाहत बसला होता बऱ्याच वेळाने शेजार शेजारी घरी परत आला त्याने पाहिले की मुलगा बसला आहे व त्याच्या शेजारी सफरचंद असतानाही तो त्यांना खात नाही त्या मुलालाही सफरचंद आवडत आवडतात हे त्यांना माहीत होते तरी त्याने त्यांना हात लावला नाही शेजारी आले आणि त्याने त्यांना नमस्कार केला शेजाऱ्यांनी त्याला विचारले तुला सफरचंद आवडतात ना मग तरी तू एकही सफरचंद का खाल्ले नाहीस मुलगा म्हणाला कोणीच नव्हते मी एक दोन सफरचंद जरी खाल्ले असती तरी कुणाला काहीच कळले नसते मला कोणीच पाहत नव्हते पण मी स्वतःला पाहत होतो म्हणून मी खाल्ले नाही मी स्वतःला फसवू शकत नाही शेजाऱ्याला त्याचे बोलणे ऐकून आनंद झाला तो म्हणाला आपला आत्मा आपण काय करतो ते पाहतच आपण आपल्या आत्म्याला कधीच फसवू शकत नाही दुसऱ्याला फसवू पण स्वतःलाच खोटे बोलून फसवू शकत नाही तात्पर्य लहानपणीच मुलांना खोटे बोलण्यापासून अडविल्यास मुले भविष्यात योग्य दिशेने वाटचाल करतात